हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजा आहेत का? आणि मॉर्निंगला गुड मॉर्निंग म्हणल्याशिवाय दिवस जातच नाही आणि एकदम आनंदाचाच लुक वाटतो. तर मी आहे माझ्या शॉपमध्ये, बघा आपल्या साडी शॉपमध्ये, आणि भरपूर असा पसारा खाली आलाय बघा. कॅरबॅगचे ढिगारे लागले. आपण लावलेला आहे शेल. शेल लावल्यामुळे भरपूर ढिगारा पडतोय, राडा होतोय आणि घालघड्या घालघड्या असा प्रोग्राम चालतोय. तर बघूया आपण किती पसारा पडलाय आपल्या शॉपमध्ये. बघा हा स्टॉल दिसतोय तुम्हाला, ह्याची विक्री फक्त आपण सत्तर रुपयाशी करणार आहोत. सत्तर रुपयामध्ये स्टॉल पण लावलेत आपण, ऑफमध्ये लावलेत. आणि हे बघा साड्यांचा खूप मोठा असा पसारा पडलाय आणि नुसतेच राणीताई मारते घड्या घालते घड्या असा विषय होऊन बसलाय. सगळा पसारात पसारा चाललाय. आणि तुम्हाला मी दाखवणार आहे आपल्या ज्या साड्या सेल झाल्या त्या मॉर्निंगला. आणि सगळ्यांना असे कुठं काहीतरी इन्कम येणं झालं की मग आनंदच असतो, तसं मलाही झालता. किती सुंदर साडी आहे, ब्रासो पॅटर्न आहे, याच्यातून कलर अवेलेबल आहेत आपल्याकडे. आणि ही साडी आपली सेल झालेली आहे बघा. खूप सुंदर वेली पॅटर्न आहे, फ्लॉवर डिझाईन आहे, भरपूर काय आहे. को-, कोयरी पण आली आहे, पान कोयरी एकदम सुंदर अशी, जणू काय एच डी मेहंदीच आहे. मेहंदीची डिझाईन अशीच असते बघा. खूप सुंदर अशी डिझाईन आली आहे साडीला. साडी ब्रासो आहे बघा आणि खूपच सॉफ्ट आहे. हिची विक्री आपण सातशे पन्नास केली, फक्त सातशे पन्नास. लांबीला बघूया आपण किती आहे. बघा काय सुंदर साडी आहे. मी सुंदर म्हणतेच, तुम्ही पण कमेंट सुंदर करा म्हणजे मला पण छानच वाटेल. तर काय बघा साडीची उंची वगैरे पण छान आहे आणि साडी लांबीला पण छान आहे, बघून घ्या. आणि ब्लाऊज पीसाची आतुरता तर प्रत्येक मैत्रिणीला असते.
त्याच्यात कलर नाहीत ग. हा नाही, त्यात कलर नाही.
तर बघा ब्लाऊज पीस असा आलाय साडीला.
खूप छान आहे, खूप चांगलं.
ही साडी आपली सेल झालेली आहे, मॉर्निंगला सेल झाली.
सहाशे
एकदम मला वाटतंय आपण अकराच वाजलेले आहेत आणि शॉप चालू झालं, साडी सेल पण झाली.
नको, एकच घ्या तुमच्या
मॅडम दुसरी कोणची घ्यायची द्या बरं. मॅडम आवडली का साडी?
हा? तेच की आणि कसं विचार हेच म्हणलं होतं ग.
हां अजून द्यायची ना? ठीक आहे द्या. पाहिली का व्हिडिओ दाखवली होती, साडी सेल झाली. बघूया साडी कशी दिसते. वाव, खूप सुंदर आहे. आणि शिवाय हिच्यावर मणी आले, ते स्क्रू पॅक मणी आले, ते निघणारे नाहीयेत. खूप सुंदर पॅटर्न आहे बघा, काय छान साडी आहे, एकदम न्यू पॅटर्न, फ्रेश पॅटर्न. आणि बघा काय छान साडी दिसते, आकर्षक कलर आहे, एकदम मस्तच साडी आहे.
उलगडलं बाई. हा
कोणाकडे राणी कलर अवेलेबल असेल तर साडीचा वादच नाही, ब्लाऊज शिवणे पण नाही. एकदम सुंदर फ्रेश कलर बघा, किती सुंदर ब्लाऊज पीस पण आला, एकदम डार्क कलर आलाय.
शिवलं पाहिजे, जम्पर शिवलं पाहिजे.
आणि आपल्याकडे आयते ब्लाऊज पण आलेत, तुम्हाला दाखवते थोडं कॉम्बिनेशन. तर बघा असा आयता ब्लाऊज आलाय आपल्याकडे, खूप सुंदर स्लीव्ह आली आहे, किती सुंदर फुगा आलाय.
नाही,
आणि टेलरनी, मी टेलरिंग असून सुद्धा आम्हाला खूप आतून शिवावं लागतं. आणि या साडीची सॉरी या ब्लाऊजची विक्री फक्त दोनशे रुपये होणार आहे. तर पटकन यायचंय खरेदीला. खूप सुंदर ब्लाऊज आहे बघा, काही सुंदर दिसतंय, छान दिसतंय का मॅडम? कॅमेरामन आमचे क्लायंट आले की आम्ही क्लायंटच्याच हातात देतो कॅमेरा, तुम्ही ऑपरेट करा म्हणून.
कुठं म्हणते?
तर असा दिसणार आहे ब्लाऊज आणि एकदम सुंदर कॉम्बिनेशन वाटते बघा. बघूया आता दिवसभरात काय काय शेड्यूल चालणार आहे आपलं. असा ब्लाऊज आहे, छान दिसतोय का? आणि ह्याच्यातून भरपूर व्हरायटी, भरपूर कलर पण आलेत. तर कोणाला हवा असेल सिदनकर गल्लीमध्ये यायचं, श्रीगोंदा.